आता जे तुम्ही प्रीमियम व्हिडिओ पाहिले ते कशा प्रकारे कट झालेले आहे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. जर आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. असं ट्रेंडिंग टॉपिकवरती ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती पाहायला मिळते. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे तर व्हिडिओ थोडा न स्किप करता करायचा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे कट झालेले आहे तुम्हाला पूर्णपणे समजून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे जे आपला अलाइट मोशन आहे, ते अलाइट मोशन ॲप ओपन करून घेते. अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण बीट माप आणि शेकी बीट प्रोजेक्ट दिले ते तुम्ही इम्पोर्ट केलेले. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्या जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेते. बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतलं मित्रांनो, आपण सॉंग्स दिले. सॉंग्स दिल्यानंतर सॉंगला आपण अशा प्रकारे काही बीट लावले. बीट लावल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो किती ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर व्हिडिओला टच करा. टच केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओला बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला एक व्हिडिओ टेक्स्टचा PNGचा व्हिडिओ ॲड जातो. ॲड झाल्यानंतर 4.20 सेकंद प्लस सेकंद क्लिक करा. मीडियावरती त्यानंतर मित्रांनो हे PNG इथून ॲड करून घ्या. 3 डॉट क्लिक करा. क्लिक करून फुल एरिया कंप्लीट करून त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घेतलं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावले त्या ठिकाणी PNG cut करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर 4.20 सेकंद प्लस सेकंद क्लिक करा. इथून एक PNG इथून ॲड करून 3 डॉट क्लिक करा. फुल एरिया कंपोज करून कलर टच करा. टच केल्यानंतर ब्लॅक कलर करायचं. ब्लॅक कलर केल्यानंतर ऑपोजिटवर जायचे. ऑपोजिट गेल्यानंतर तर मित्रांनो याची ऑपोजिटी 20 ठेवून घ्यायची. 20 ठेवून घ्यायचं. इफेक्टवर टच करा. टच ॲड इफेक्ट त्याचे ॲड इफेक्ट ब्लिंक एक मुलगी नावाचं इफेक्ट इफेक्ट इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर 16 ॲडजस्ट ठेवून घ्यायचं. ठेवल्या घेतल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढवून मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली PNG आहे. त्यांना ॲड झाल्यानंतर आपण इमेजची PNG already आपण दिल्यानंतर PNGला टच करा. टच केल्यानंतर PNGला का अशा प्रकारे काही डिस्प्ले करून घ्यायचं. करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली इमेजची पण PNG पण ॲड झाल्यानंतर त्या PNGला जे आपण फोटोचं PNG add केलं, त्या ॲड केलं PNGला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे तुम्ही शेक इफेक्ट इम्पोर्ट केले ते शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं. आपण फर्स्ट PNGचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. फर्स्ट PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या बीट पूजेवरती बीट पूजेवरती आल्यानंतर फर्स्ट PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतले आपले शेक इफेक्ट पूजे ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट पूजे ओपन करून त्या सेकंड PNGचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचं. सेकंड PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या बीट मापूजे बीट मापूजे होते नंतर सेकंड PNGचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचं. सेकंड PNGचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर आपला शेक इफेक्ट पूजे ओपन करून घ्यायचं. थर्ड PNGचा इफेक्ट कॉपी करायचं. थर्ड PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर मित्रांनो आपल्या जे बीट पूजे होते बीट मापूजे ओपन करून घ्यायचं. बीट मापूजे ओपन करून घेतलं जी शेवटची PNG दिसेल PNGला टच करता इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या अशा प्रकारे आपल्या PNGला सर्व PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला व्हिडिओ अशा प्रकारे क्रेडिट झाला. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या दिसत आहे, तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जे क्वालिटी आहे ते तुमच्या 720वर ठेवायचे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ.